आजचा व्हिडिओ खूप छान आहे. उडदाचे पापड पण झालेले आहेत आणि निखिल दादाने खूप छान अशी खरेदी केलेली आहे. मी व्हिडिओला शेवटी शेअर केलेला आहे, नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि आमच्या घरात एक नवीन मेंबर आलेला आहे आणि तो कोण आहे आणि माझ्या पसंतीचा आणलेला आहे निखिल दादाने, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळं झालेलं आहे माझं, वेफर चकल्या आणि तुम्ही सगळे व्हिडिओ बघताय. आणि आता दळायची आहे उडदाची डाळ, तर ती उडदाची डाळ उडदाच्या पापडांची, तर खैरनार सरांना पाठवते. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपले उडदाच्या डाळीचे पापड असणार आहेत. तर आता डाळ पुसून घेते. ही आहे 5 किलो डाळ आणि हे पापड निखिलला आणि खैरनार सरांना खूप आवडतात. तर आता ही पुसून घेते. असं कसं आहे, पावडर वगैरे लावलेली असते ना डाळीला, तर ती अशी पुसून घेतली ना मग दळायला चांगली पडते. हे बघा, ते सगळी डाळ आता पुसून झालेली आहे. तर आता सोडल्यावर बघा किती पावडर निघते. पुसून घेतली ना तेवढं म्हणजे कसं आपल्या पण मनाचं समाधान असतं आणि खरंच लावलेच असतात ना पावडरी, कारण टिकायलाही पाहिजे ना त्यांच्याकडे पण दुकानात. चालेल का?
चालेल. हो हो.
5 किलो.
5 किलो, हो, 5 किलो डाळ आहे.
हां, आणा म्हटलं गिरणीवाल्याला सांगा की 5 किलो डाळ आहे. कसं आपण मोजून मापून व्यवस्थित दिलं ना तर मग दळून पण छान मिळतं ना. नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहेत उडदाचे पापड, तर त्यासाठी ना जे काही मला मदतीला येणार आहेत ताई, तर त्यांच्यासाठी आता हा स्वयंपाक चाललेला आहे. मी करते आहे वड्यांची भाजी. तर ना आज ना मस्त मसाल्याच्या वड्यांची भाजी करते आणि सोबत एखादी परत भाजी करणार आहे. 2 भाज्या लागतात खैरनार सरांना. वड्यांची भाजी केलेली आहे आणि आता पीठ मळायला घेते. पापड आहेत ना उडदाचे, तर चला आता पहिले पीठ मळायचं ते कसं ते बघूया. या तुम्ही कुठलाही पापडाचा मसाला घ्या, 5 किलोला 5 पुड्या मी वापरते. आता ह्या पहिले पुड्या सगळ्या फोडून घेते, मसाला सगळा एकत्र करून घेते. बस दळून घेऊ आपण मिक्सरला. बंद. आता हे मिक्सरला आपलं छान असं दळून झालेलं आहे. आता पीठ मळायला घ्यायचं आपल्याला. हे बघा, पीठ हे चाळून भरून ठेवलेलं होतं मी रात्रीच. यातलं काही पीठ आपल्याला लावायला राहू द्यायचं आहे, म्हणजे कसं पापड लाटताना लागताना त्याच्यासाठी.
आणि कधी कधी आपलं पीठ जर पातळ वगैरे झालं आपल्याकडनं तर थोडंफार असं उरवून ठेवायचं. हे बघा, एवढं पीठ मी उरवलेलं आहे. मला वाटलं तर मी वापरेल, जर मला वाटलं की सैल होतंय पीठ तर थोडंफार टाकेल, पण नाही एवढं लावायला लागून जाईल. आता यामध्ये घालायचा हा मसाला.
त्यांचा मसाला केव्हा पण दळून घ्यायचा, कारण ना त्याच्यात मिरे असतात ना, ते छान दळले जातात आणि पापडात त्याची चव पण खूप छान उतरते. आता मसाला घातला गेला आहे, चांगला असा मिक्स करायचा, म्हणजे सगळीकडे पिठाला लागला पाहिजे आणि एकजीव झालं पाहिजे सगळा मसाला आणि पीठ. तर अशा पद्धतीने जवळजवळ 2-3 मिनिट चांगलं असं मिक्स करायचं. तर आता पीठ मळायला घेऊया. तर पाणी किती वापरायचं ते मी पुढे तुम्हाला सांगेल, जसं जसं लागेल तसं आपण पाणी वापरणार आहोत. पण ना मी ह्या ग्लासने पाणी घेणार आहे आणि तुम्हाला शेवटी सांगेल की मला पाणी किती लागलं, कारण कसं आहे सांगता नाही येत, कधी कधी एखादा गोळा पातळ होऊन जातो, कधी घट्ट. पातळ तर आपल्याला मळायचंच नाही, पण ना कधी कधी थोडंफार म्हणजे अर्धा कप इकडे तिकडे पाणी होऊ शकतं.
घट्ट घट्ट एक एक गोळा मळत जायचा. हे बघा, असा घट्ट गोळा मळायचा. हे बघा, आता हे सगळं पीठ मी मळून घेते. हे बघा, पीठ आता मळून झालेलं आहे. याला थोडंसं तेल लावून ठेवून देते, एका डब्यामध्ये भरते आणि झाकण ठेवून अर्ध्या तासाने मग कांडायला घ्यायचं त्याला.
हां, मला 5 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि ग्लास हा खूप छोटा आहे, म्हणजे याच्यात फक्त आपला चहा पिण्याचा कप असतो, त्याने ना 3 कप पाणी बसतं, छोटा कप. हां, सगळ्या गोळ्यांना अगदी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आणि का ते सांगते तुम्हाला. प्रत्येक गोळ्याला ना व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं ना, पापुत्रा धरत नाही आणि पीठ पण असं वरच्या बाजूचं कडक होत नाही, एक जीव राहतं आणि मऊसूद राहतं. खालचा गोळा जो असतो ना तो जो कडक होत जातो. कसं आहे, जसं जसं ऊन वाढत जातं ना, आता हे उन्हाळ्याचा सीझन आहे ना, तर तसं तसं उडदाच्या पापडांचं ना पीठ कडक होत जातं. आणि मी मुगाची डाळ नाही घालत, मी फक्त उडदाच्या डाळीचे करते आणि मुगाच्या डाळीचे करेल मी, पण ते वेगळ्या पद्धतीचे राहतील. तर हे पापड ना माझ्याकडे म्हणजे खैरनार सरांना, माझ्या मुलांना खूप आवडतात, तर ह्याच पद्धतीचे मी करते. तुम्ही पण एकदा करून बघा, खूप छान होतात.
वड्यांची भाजी झाली, पीठ मळून घेतलं आणि लगेचच भाकरी करून घेतल्या. आज ना 2 तवे ठेवून भाकरी केलेल्या आहेत. मी मागे माझे तुम्ही व्हिडिओ बघत असाल ना तर जास्तीच्या भाकरी करायच्या असल्या का मी 2 तवे ठेवते आणि पटकन होतात मग, आणि जरा चुलीसारखी भाकरी होते बघा. तर चला भाकरी पण आता झालेल्या आहेत आणि आता ते ताईं त्यांची वाट बघते. तर 10 वाजेच्या आत 9:30 पर्यंत माझं इथे सकाळचं सगळं आवरून झालेलं आहे आणि धुणं पण झालेलं आहे. धुणंही लवकर धुवून घेतलं आज. हे बघा धुणं ना आज लवकरच आवरून घेतलं म्हटलं ना, सकाळची वेळ आहे ना, पटपट कामं होतात आणि सकाळच्या वेळेचं ना कामं खूप खरंच लवकर आवरलं जातं आणि लक्षात पण नाही येत. तर खरंच माझं 9:30 पर्यंत सगळं आवरून झालेलं आहे. मी फक्त आता ते ताईं त्यांची वाट बघते आणि कालचे हे आपले चकल्या आणि पापड वेफर्स पण पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते. हे बघा ऊन थोडं कमी होतं काल आणि जरा उशीर पण झाला होता. तर आता मस्त सगळे एका ठिकाणी करून घेतले आणि म्हणजे 20 किलोचे वेफर आणि 4 किलो साबुदाणे, 8 किलो बटाटे हे असे मस्त चकल्या केल्या आहे. 4 लोकांचे म्हणजे आमचे 4 घरांमध्ये आता दिलं जाणार आहे ना त्याच्यासाठी. तर चला आता मस्त त्यांची वाट बघते आणि पापडं केव्हा लाटून होतील.
कारण कसं आहे, गावाकडे कोणीही केव्हाही येतं, तर त्यामुळे कसं आहे, कोणी आपल्याकडे आलं आणि आपण जर काम करत राहिलं तर तेही चांगलं वाटत नाही. तर त्याच्यामुळे म्हटलं त्या जर लवकर आल्या तर आपले पापडं पण लवकर होतील म्हटलं. आता ना अर्धा तासात त्या येतीलच म्हटलं, तर 2-1 गोळे मी कांडून ठेवते, कारण जसं जसं लागेल ना तसं तसं पीठ मग कांडलं जाईल. पीठ चांगलं कांडलं गेलं ना मऊसूद होतं. आणि कांडताना ना असं चोळत जावं, आपण जशी कणिक मळतो ना तसं रगडायचं आणि पीठ चांगलं असं ओढून घ्यायचं दोघं हातांनी, मऊ होतं पटकन. तर सुरुवातीला थोडं मात्र ना कांडून घ्यायचं, थोडं तेल लावायचं आणि वापरताना तेल मात्र शेंगदाण्याचं वापरायचं. सोयाबीन वगैरे कुठलंही तेल तुम्ही वापरू नका. शेंगदाणा तेलाने ना पदार्थ टिकतो. आणि हे पापड तेल लावून नाही करायचे, फक्त कांडताना तेल हे लागतंच. तेल नाही लावलं ना तर हे पीठ मऊ होतच नाही. तर बघा आता असं मस्त असं कांडून घेते आहे मी. पाटाही मस्त आहे. ह्या पाट्यावर आपलं मटणाचा मस्त मसालाही वाटला तो बऱ्याचदा लाईट नसली तर. <laughs> मागच्या बाजूवर मी आता हे चांगलं स्वच्छ धुवून घेतला आणि कांडायला घेतलेलं आहे पीठ. ही जी कांडण्याची मेहनत आहे ना, ही जितकी तुम्ही जास्त करणार ना तितका पापड तुमचा मऊ आणि फुलेल. पण पापड ना तोंडात टाकताच विरघळतो म्हणतात ना, तर ह्याच मेहनतीमुळे. तर असं ओढायचं बरं का, हे बघा दोघं हातात घ्यायचं आणि असं ओढायचं पीठ मागे पुढे मागे पुढे करून, म्हणजे ते खूप मऊ होतं. आता पिठाच्या आपण ना लाट्या करून घेऊ. चांगलं मऊ झालेलं आहे बघा. पुन्हा एकदा <laughs> चोळून घेते आणि अगदी एकसारखं करते. आणि मी ना दोऱ्याने लाट्या करते, चाकूने वगैरे नाही. मला ती सवय ना पहिलीपासून, तर दोरा करते मी. आपण जे गोदडी वगैरे शिवतो ना तो जाड दोरा असतो किंवा फुलमाळा करतो ना तो दोरा असतो ना, तो घ्यायचा, तो 4 पदरी करायचा आणि त्याच्याने मस्त कट करायच्या.
खूप छान, म्हणजे ज्याची त्याची पद्धत असते, कोणी चाकूने करतं कोणी कशाने करतं, तर मी याच्यानेच करते. आणि तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही पापड करू शकतात. मी ना मीडियम साईजचे करणार आहे. तुम्हाला लाट्या दाखवायच्या होत्या, म्हणजे हे गोळे दाखवायचे होते म्हणून मी करून दाखवले. पण मात्र ना मी असंच असं रोल बनवला आहे ना आपण, तो तसाच तसा डब्यामध्ये ठेवणार आहे. कारण काय आहे, त्या लाट्यांना परत ना पापुद्रा धरतात आणि मग लाटायला प्रॉब्लेम होतो. आता ह्या लाटा आहे ना, म्हणजे गोळे एका पिशवीत काढायचे किंवा एखाद्या पातेल्यात ठेवायचे आणि वरून मात्र झाकण ठेवायचं. पिशवीत ठेवायचं कारण असं आहे की आता किती वेळाने येतात आणि काय नाही. मी हे कॅरी बॅगमध्ये ठेवलेले आहेत, नाही तर पातेल्यात ठेवायचं. चाल चाल तुम्हाला लाटायचं असेल ना तर चला. आता सर्व गोळे झालेले आहेत. आता आम्ही पापड लाटायला घेतोय. ताई आलेल्या आहेत, ही माझी पुतणी पण आलेली आहे, तिची आई म्हणजे माझी जाऊ पण, म्हणजे आम्ही जवळजवळ चौघ्या जणी आहोत एकसारखे लाटायला. आणि माझ्याकडे ना असे डब्याचे झाकणं असतात ना, त्या पद्धतीच्या जुन्या पद्धतीच्या ह्या डफड्या आहेत, त्याच्या डफड्या म्हणायचं आम्ही यांना. त्याच्यावर पापड एकदम मस्त होतो. तळ हात दिसतोय, दाखव दाखव दाखव. एक नंबर पापड बी दाखवा बरं का, पोळपाट लागतं.
काल दिवशी चकलीच नाही इडू टाका.
ही दीदी पापड टाकते, बघू ग. काय ग दीदी, काय करायला चालली?
पापड टाकायला चालली.
हा किती मदत करते बघा. मागितली.
काल दिवशी.
पापडांचं सूप भरलं का लगेचच ते ना घरामध्ये वाळत घालायचे. एक साडी ठेवायची, खाटीवर पण नाही टाकायचे, कारण हवा लागते ना, जसजशी जास्त हवा लागेल ना तस तसे हे पापड ना वाकडे होताना त्यांना तडे जातात. आता काय करायचं, एका बाजूची झाले ना अर्धे, तर पापड करताना काय करायचं, अर्धी बाजू झाली ना म्हणजे ज्या कपड्यावर तुम्ही टाकत आहात ते ना जमा करायचे आणि अर्ध्या बाजूचे नंतर म्हणजे जसजसे वाळत जातात तस तसे ते एकेका एकावर ठेवत राहायचे आणि नंतर कोवळ्या उन्हात दुसऱ्या दिवशी वाळवायचे. उन्हात पण ना फक्त 10 ते 15 मिनटं वाळवायचे बरं का. आणि आता इथे
दाखवेल ना मी. आहा.
फॅमिलीत ना आता तिसरा मेंबर आलेला आहे. आपल्या निखिल दादाने अजून एक गाडी घेतलेली आहे आणि मला आवडते ना तीच गाडी त्याने घेतलेली आहे. बघूया पुढे.
कुठे नंबर केला ना.
नंबर हा का खाली? Yes yes yes. <laughs>
Hello.
आहा,
Hello, welcome,
Hello.
congratulation.
Thank you, thank you, thank you.
congratulation.
घ्या,
क्लीनर कुठे?
हा.
थांब ना, तो क्लीनर ये ना, क्लीनरला येऊ दे ना.
कॉंग्रॅच्युलेशन तर करू द्या. कॉंग्रॅच्युलेशन. आजा बेटा.
कॉंग्रॅच्युलेशन.
Yes yes yes.
Nikhil दादाने हा आमचा आकाश, दोघं बिझनेस पार्टनर आहेत, दोघं आलेले आहेत सोबत आणि महादेव पण आहे.
त्याला बसवूनच ठेवलं.
योगायोगाने ननंदबाई पण आलेल्या होत्या, त्यांचंही शेत आमच्या पुढेच आहे. तर त्या जात होत्या, म्हटलं चला या म्हटलं पूजेसाठी. संध्याकाळी ना घरी जायची घाई असते सर, संध्याकाळपर्यंत शेतात कामं चालतात ना त्यांचे पण. पण मग खूप छान वाटलं मला, योगायोगाने का होईना नंदेच्या हाताने गाडीची पूजा होते.
जय श्रीराम. 2 3 4 आणि 1. जय श्रीराम.
निखिल दादाला कसं आहे, बिझनेससाठी गाड्या भरपूरच लागतात जायला. एक आहे ती XUV आहे, दुसरी XUV तर करणार सर वापरतात, स्विफ्ट आहे ती वापरतो, ॲटोमॅटिक आहे ती. आणि ही थार आता तिसरी घेतली आहे. काम अडून नाही राहत त्याचं, जर एखादी गाडीचं थोडंसं काही प्रॉब्लेम आला तर दुसरी गाडी काढता येते, म्हणून त्याने ही गाडी घेतली. आणि मला ॲक्च्युली ना थार गाडी खूप आवडते, तर तो म्हटला मम्मी ही तुझी गाडी आली म्हणे. <laughs> जीवनात अजून काय हवं आहे, मुलांचं सक्सेस असलं ना खूप छान वाटतं. आणि गावाकडे पण वेळ पण खूप छान जातो. तुम्हाला माहिती आहे मी कधी गावाला असते, कधी नाशिकला, कधी पुण्याला. आणि खैरनार सर मात्र गावाकडचं सगळं बघतात. मी अधूनमधून येते आणि कसं अधूनमधून म्हणजे कसं सुट्टी असली ना मुलांना की लगेचच मी इकडे चिखलोळला येते, कारण आपला गुरुबाळा आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हाला नक्की माहिती असेल. तर कधी गावाकडे असते, कधी मग तिकडे असते. असे छान छान आनंदाचे क्षण मुलं मला नेहमी देतात, खरंच खूप छान वाटतं.
हे अजून चांगल्या गाड्या होतील ना तुमच्या. काय रे, सफारी, Ferrari, काय फेरारी.
आपल्याला तर फक्त BMW, फेरारी, फेरारी तेच फरार होऊन जातील फेरारी आल्यावर.
चलिए.
तर तुम्ही ऐकलं का मी काय म्हटली, फेरारी का फरारी? मला खरंच नाव नाही ते नीट येत. तर असले सगळेजणं म्हटलं प्रगती होते. मग खैरनार सर म्हणतायत फरारी घेता घेता फरार नको होऊन जायला म्हणे. फेरारी. हा आहे निखिल दादाचा पार्टनर आणि अगदी नर्सरीपासून सोबत शिकत होते, म्हणजे आपल्या मराठीत म्हणतात ना बालवाडीपासून सोबत होते. तर त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केलं आणि आता दोघं मिळून बिझनेस करतायत. खूप छान सक्सेस पण होत आहेत ते आणि अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
जय श्रीराम.
<laughs> आणि हा आहे मित्र, पांडेजी म्हणतात याला. <laughs> हा तर म्हणजे खूपच बोलका आहे. हा बिझनेस पार्टनर नाही आहे, पण छान असा मित्र आहे यांचा सगळ्यांचा. सगळ्या मुलांना छान वळण असणं हीच खरं महत्त्वाची बाब आहे आणि आता तरुण पिढीत हे असणं फार गरजेचं आहे. दिवसभरात छान असे पापड वगैरे झाले, सगळ्यांनी मिळून छान असं वड्यांची भाजी केली, जेवणं वगैरे केले. जेवणाचं काही दाखवलं नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होत जातो. आणि आमची आजची खरेदी एकदम मोठी अशी होती, ती कशी वाटली, मुलाच्या प्रगतीचा व्हिडिओ तसंच माझं डेली_रूटीन तुम्हाला कसं वाटलं आजच्या व्हिडिओमध्ये तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला भेटूया पुन्हा.